नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण माझी बहीण लाडकी योजना. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजना याचा व्हिडिओ मी यूट्यूबवरती दिलेला आहे. आता याच्यामध्ये नवीन एक अपडेट आलेले आहे, ती म्हणजे ह्याच्यामध्ये वेबसाईट पोर्टल चालू होणार आहे. मित्रांनो, वेबसाईट पोर्टल चालू झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अधिक सोपं जाणार आहे मित्रांनो. आणि दुसरी अपडेट आहे मित्रांनो, बँक खाते आता कोणतेही चालणार आहे. तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारीदूत ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं फॉर्म भरल्यानंतर बँक खाते दिले जाते. त्या बँक खात्यामध्ये आता कोणतेही बँक खाते तुमचं चालणार आहे. पहिलं गव्हर्नमेंटचं बँक खातं चालत होतं, आता कोणतेही बँक खातं या ॲपमध्ये घेतलं जाणार आहे मित्रांनो. हे दोन अपडेट आलेले आहे, तर याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो.
या सभागृहातील सदस्य अतुलजी भातखळकर साहेबांनी नारी शक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये जी आर पहिला इश्यू केल्यानंतर शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचनासुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमतासुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का, ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टलसुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टलसुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲपसहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन पोर्टल मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेविषयी जे नवीन पोर्टल चालू होणार आहे त्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे, तसंच बँक खात्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.